यवतमाळ जिल्ह्यातील ढानकी पासून जवळच असलेल्या सावळेश्वर येथील पैनगंगा नदीवर दोन मुली धुणे धुण्यासाठी गेलेल्या असताना अचानक तोल जाऊन त्या पाण्यात बुडाल्या तर त्यांना जवळच असलेल्या दोन मुलांनी पाण्यात उडी घेतली पण या मुलींचा आणि वाचविणाऱ्या एका मुलाचा अशा तिघांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली पाण्याचा अंदाज न आल्याने आंघोळ करताना दोन मुलींसह त्यांना वाचविण्याच्या प्रयत्नात एका मुलाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना सावळेश्वर येथे पैनगंगा नदीपात्रात घडली कावेरी गौतम मुनेश्वर अवंतिका राहुल पाटील चेतन देवानंद काळबांडे राहणार सावळेश्वर तालुका उमरखेड अशी मृतांची नावे आहेत सावळेश्वर येथे मामाच्या घरी आलेली कावेरी व तिची मैत्रीण अवंतिका या दोघी गावाजवळून पाहणाऱ्या पैनगंगा नदीवर धुण्या धुण्यासाठी गेल्या होत्या धुणे आटोपल्यानंतर या दोघीही आंघोळीसाठी पाण्यात उतरल्या पाण्याचा अंदाज न आल्याने या दोघी खोल पाण्यात बुडू लागल्या त्यांनी मदतीसाठी धावा सुरू केला त्यांची आरड ओरड ऐकू आल्याने याच ठिकाणी असलेले चेतन देवानंद काळबांडे दे आणि शुभम सिद्धार्थ काळबांडे हे दोघे मदतीसाठी धावले या दोघांनीही नदीपात्रात उडी घेतली घाबरलेल्या कावेरी आणि अवंतिकाने वाचविण्यासाठी आलेल्या चेतनला घट्ट पकडून ठेवले त्यामुळे या तिघांनाही तिघांचाही बुडून मृत्यू झाला घटनेची माहिती कळताच गावकऱ्यांनी नदीपात्राकडे धाव घेतली शुभमला वाचविण्यात गावकऱ्यांना मात्र यश आले नदीतून बाहेर काढून प्राथमिक आरोग्य केंद्रात आणण्यात आले डॉक्टरांनी कावेरी अवंतिका आणि चेतन यांना मृत घोषित केले शुभम याच्यावर प्रथमोपचार करून उपचारासाठी यवतमाळ येथे हरविण्यात आले चेतन देवानंद काळपांडे यांच्या वडिलांचा सुद्धा काही दिवसांपूर्वी साप चावल्याने दुर्दैवी मृत्यू झाला होता तेव्हापासून चेतनची आई कविता ही चेतन सोबत राहत होती आज चेतनच्या अशा अचानक मृत्यूने कविताबाई ही एकाकी पडली असून शासनाने तिला योग्य ती मदत करावी अशी मागणी गावकऱ्यांकडून होत आहे